देशाच्या राजकीय रंगमंचावर पुन्हा एकदा मोठी हालचाल झाली. सहा आठवड्यांपूर्वी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी अचानक त्यांच्या उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला आणि देशाच्या सत्ता केंद्रात म्हणजेच दिल्लीमध्ये खळबळ उडाली. पण त्यानंतर म्हणजे नऊ सप्टेंबरला झालेल्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत भाजपने पुन्हा आपली ताकद दाखवली आणि यामध्ये महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी विजय मिळवला. पण या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत भाजपने ओबीसी समाजाला केंद्रस्थानी ठेवत राजकीय रणनीती आखल्याचं पाहायला मिळालं. तसंच या निवडणुकीत विरोधी पक्षांकडून क्रॉस वोटिंग झाल्याच्या चर्चा सुद्धा झाल्या. पण हे क्रॉस वोटिंग नेमकं कोणत्या खासदारांनी केलं आणि ओबीसी समाजाला डोळ्यासमोर ठेवून कोणती रणनीती आखण्यात आली, सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. खरं तर देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच असं घडलं की उपराष्ट्रपतींनी आपला कार्यकाळ हा पूर्ण होण्याआधीच राजीनामा दिला. जगदीप धनखड यांनी आरोग्याचं कारण पुढे केलं, पण दिल्लीपासून ते गल्लीबोळात वेगवेगळ्या चर्चा या सुरू झाल्या. त्यात सरकारशी मतभेद झाले होते का, काही गंभीर तणाव होता का, असे प्रश्न विचारले गेले आणि यामुळेच उपराष्ट्रपती पदाची निवडणूक कधी नव्हे तेवढी अचानक प्रकाश झोतात आली. आता अचानक प्रकाश झोतात आली असं म्हणण्यामागचं कारण म्हणजे साधारणपणे उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीचा फारसा गाजावाजा होत नाही, पण यावेळी मात्र वातावरण थोडं वेगळं होतं. एकीकडे भाजपचे उमेदवार जे संघाच्या शाळेतून तयार झालेले ते म्हणजे सी पी राधाकृष्णन, तर दुसरीकडे इंडिया आघाडीने उमेदवारी दिलेले माजी न्यायमूर्ती बी सुदर्शन रेड्डी. या दोघांचाही प्रचार हा साधा होता, मोठ्या सभा नव्हत्या, पण पडद्यामागे मात्र खासदारांमधून क्रॉस वोटिंग होणार का हा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनलेला. कारण अलीकडेच दिल्लीतील एका स्थानिक क्लबच्या निवडणुकीत भाजपच्या गटफुटीची लक्षणं दिसली होती. त्यामुळे या निवडणुकीच्या निकालांकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं. निवडणुकीनंतर निकाल जाहीर झाला आणि भाजपने सगळेच तर्कवितर्क हे धुळीस मिळवले. राधाकृष्णन यांना पहिल्याच पसंतीत तब्बल चारशे बावन्न मतं मिळाली, तर रेड्डी यांना तीनशे मतं मिळाली. याशिवाय पंधरा मतं ही अवैध ठरली. याचा अर्थ असा निघतो की भाजपला अपेक्षेपेक्षा जास्त पाठिंबा मिळाला आणि जी क्रॉस वोटिंग विषयी चर्चा रंगलेली ती फोल ठरली. उलट विरोधकांच्याच काही खासदारांनी भाजपच्या उमेदवाराला मत दिल्याचं बोललं गेलं, कारण विरोधी पक्षांकडे स्वतःची तीनशे चोवीस मतं होती आणि मतदान सर्वांनी केलेलं, म्हणजेच शंभर टक्के मतदान हे पार पडलेलं. पण असं असतानाही रेड्डी यांना तीनशेच मतं मिळाली, त्यामुळे विरोधकांची मतं फुटल्याचा दावा करण्यात आला. यात महाराष्ट्र, तमिळनाडू, केरळ आणि पंजाबमधल्या खासदारांनी क्रॉस वोटिंग केल्याचा संशय आहे. या क्रॉस वोटिंगसाठी भाजपने खास तयारी केली होती असंही आता बोललं जातंय. महाराष्ट्रातलं चित्र पाहिलं तर काही खासदार हे अलीकडे एनडीए बाबत सकारात्मक बोलताना दिसत होते, त्यामुळे त्यांच्या नावांची चर्चा येत्या काळात होईल सुद्धा. यासोबतच केरळ, पंजाब आणि इतर राज्यातील काही नेते आपल्या पक्षाविरोधात उघडपणे बोलताना दिसले होते. पण मतदान हे गुप्त स्वरूपाचं असतं, त्यामुळे कुणी क्रॉस वोटिंग केलं किंवा चुकीचं मतदान केलं याचा थेट पुरावा मिळणं हे तितकंसं सोपं नाहीये. मात्र उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत संख्याशक्तीपेक्षा राजकीय गणित, नाराजी आणि अंतर्गत गोंधळ यांचा मोठा प्रभाव दिसून आलाय. या निवडणुकीत एक मुद्दा तितकाच महत्त्वाचा होता आणि तो म्हणजे माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि माजी राज्यपाल सत्यपाल मलिक हे दोघंही मूळ भाजप बाहेरचे नेते होते. त्या दोघांचा विचार करता भाजपमध्ये एक वेगळाच तणाव निर्माण झालेला.
आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊनच यावेळी भाजपने ठरवलेलं दिसलं की आता असा नेता हवा जो संघाच्या मुशीतून तयार झालेला आहे, ज्याचा पक्षावर पूर्ण विश्वास आहे आणि ज्याचं व्यक्तिमत्व ओबीसी समाजाशी जोडलेलं असेल. आणि सी पी राधाकृष्णन हे तमिळनाडूतील गौंडूर समाजातले म्हणजेच ओबीसी वर्गातले नेते आहेत. ते दोनदा खासदार राहिले आहेत. तमिळनाडूमध्ये भाजपचा चेहरा असलेले आणि विरोधकांशीही चांगले संबंध ठेवणारे नेते म्हणून त्यांची ओळख सुद्धा आहे आणि यामुळेच ते आदर्श उमेदवार ठरले. अशाच सध्या देशात ओबीसी राजकारण हा मुख्य मुद्दा बनलाय. एकीकडे राहुल गांधी यांनी जातीय जनगणनेचा आग्रह धरलाय, विरोधी पक्ष हा ओबीसी मतदारांना आकर्षित करण्यासाठी धडपडतोय. या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपने राधाकृष्णन यांची उपराष्ट्रपतीपदी निवड करून एक मोठा राजकीय संदेश जनतेमध्ये पोहोचवलाय, तो म्हणजे ओबीसी समाजातील नेतृत्वाला केंद्रस्थानी आणण्याचा प्रयत्न. यामागे आणखी एक राजकीय गणित आहे, ते म्हणजे सध्या देशातील तीन सर्वोच्च पदं ही मागास आणि दुर्लक्षित घटकांकडे आहेत. महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे आदिवासी समाजातले आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ओबीसी समाजातले आहेत आणि आता उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन हे सुद्धा ओबीसी समाजातून येतात. पण उपराष्ट्रपती पद हे केवळ औपचारिक पद नाहीये, तर त्यांची खरी कसोटी असते राज्यसभेचं कामकाज सुरळीत चालवण्याची, विरोधकांचा आवाज दाबायचा नाही आणि सोबतच सरकारच्या धोरणांना मार्गही दाखवायचा. म्हणजेच समन्वय, संयम आणि संवाद कौशल्य या तिन्ही गोष्टींची इथे गरज असते. त्यामुळे सी पी राधाकृष्णन यांना आता हे मोठं आव्हान स्वीकारावं लागणार आहे. असो, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीतून एक गोष्ट मात्र नक्की, ती म्हणजे भाजपने संघाशी जोडलेल्या आणि ओबीसी समाजातील चेहरा पुढे करून आपली रणनीती ही स्पष्ट केली आहे. उपराष्ट्रपती पदाच्या निकालातून हेही दिसलं की भाजपच्या संघटनात्मक शिस्तीवर आणि मोदींच्या नेतृत्वावर अजूनही खासदारांचा पूर्ण विश्वास आहे. शेवटी भारतीय लोकशाहीमध्ये उपराष्ट्रपती पद हे केवळ औपचारिक नसून सत्तेच्या संतुलनाचा एक महत्त्वाचा आधार आहे आणि राधाकृष्णन यांच्या विजयातून भाजपने केवळ निवडणूक जिंकली नाही तर देशात सुरू असलेल्या ओबीसी केंद्रित राजकारणाबाबत एक संदेश सुद्धा दिलाय. पण तुम्हाला काय वाटतं, या सगळ्यात ओबीसी समाजाला केंद्रस्थानी ठेवून भाजपने ज्या प्रकारे रणनीती आखली त्याचा भाजपला कितपत फायदा होईल? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.